जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारत क्रमांक 2 मध्ये आग लागली. आग लागताच लक्षात आल्याने मोठी घटना टळली. दुसऱ्या माळ्यावरील स्टोर रूमला लागली होती आग. स्टोर रूमच्या बाजूलाच होते बालरुग्ण विभाग. आगीत स्टोर रूम मधील रेकॉर्ड आणि औषधांचे बॉक्स जळून नुकसान. आगीचे धूर दिसताच तातडीने इमारतीतील रुग्णांना करण्यात आले स्थलांतरित. वेळीच उपाययोजना सुरू केल्याने सुदैवाने कुणाला दुखापत नाही. इमारतीतील एकूण 10 रुग्णांना तातडीने हलविले. रुग्ण आणि सोबत असलेला नातेवाईक असे मिळून 33 जणांना सुरक्षित बाहेर काढले. आग लागताच सुरुवातीला रुग्णालयातील कर्मचारी आणि नागरिकांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यास सुरुवात केली. नंतर वर्धेच्या अग्निशमक दलाने घटनास्थळी येत नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. वर्धा नगरपालिकेच्या अग्निशमक विभागाने आगीवर नियंत्रण मिळवले. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमक आणि अधिकारी घटनास्थळी दाखल. इमारतीच्या तळमजल्यावर क्ष किरण, सिटी स्कॅन, पहिल्या माळ्यावर स्त्री शल्य विभाग तर दुसऱ्या माळ्यावर बालरुग्ण विभाग. बालरुग्ण विभागाच्या बाजूलाच असलेल्या स्टोर रूमला लागली आग. तातडीने इमारतीचा विद्युत पुरवठा बंद करून अग्निशमक दलाने आग विझवण्याचा केला प्रयत्न.
जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा येथे बिल्डिंग नंबर 2 मध्ये पिडियाट्रिक वार्ड आहे आणि त्याच्या बाजूला NRC room आहे, तसेच सर्जिकल वार्ड आहे. त्याच्या बाजूला स्टोर रूम असल्या ठिकाणी बहुतेक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी. एका रूमला आग लागली होती. आग लागल्याचे लक्षात आल्यास येथील कर्मचारी, सिस्टरनी ते आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग वाढत असल्यामुळे सर्व रुग्ण, नातेवाईक यांना रूम आणि बिल्डिंग खाली करायला लावली आणि बाजूच्या ICUमध्ये रुग्णांना शिफ्ट करण्यात आले. एकंदरीत रुग्ण 10 होते सर्जरीचे आणि लहान मुलांचे. त्यामुळे रुग्ण सर्व व्यवस्थित आहेत. फायरचे गाडी आलेले आहे आणि त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला आहे. आग आता पूर्णपणे आटोक्यात आलेले आहे आणि पुन्हा ते दुर्घटना घडलेली नाही आहे, कोणाची जीवितहानी झालेली नाही आहे. रुग्ण आणि नातेवाईक म्हणून त्या वार्डमध्ये साधारणतः 33 लोक होते, पण सर्वांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आलेलं आहे.
जेव्हा जेव्हा आग लागली, आम्हाला इथून एक फोन आला. फोन आल्यानंतर लगेच फायर कंट्रोल रूमचे लोक इथे गाडी घेऊन निघाले अग्निशमन दलाचे. त्याच्यानंतर यांनी तोपर्यंत इमारतीमध्ये जे काही लोक होते त्यांना बाहेर काढलं. त्याच्यानंतर आम्ही आग विझवण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा आग विझवण्यापूर्वी आपल्याला तिथला इलेक्ट्रिक सप्लाय बंद करायला लागतो. तातडीनं सप्लाय बंद करण्यात आला आणि नंतर आगीवर नियंत्रण आणण्यात आलं. तर आग ही म्हणजे माझं तरी प्राथमिकदृष्ट्या मला असं वाटतं की ती शॉर्ट सर्किटमुळे लागलेली आग आहे.
इलेक्ट्रिक काही काही हानी वगैरे झालेली नाही.
म्हणजे बालकांची
आग लागल्याबरोबर या इथल्या प्रशासनाच्या ते लक्षात आलं आणि त्यामुळे त्यांनी तातडीने इथे जे काही मॅनपॉवर काम करत होतं त्यांना बाहेर उतरवलं आणि इलेक्ट्रिक सप्लाय बंद केला. त्याच्यामुळे आम्हाला तातडीने ॲक्शन घेण्यासाठी चांगलं ग्राउंड मिळालं. आग लागलेल्या ठिकाणी सगळं रेकॉर्ड आहे, काही सिलेंडर वगैरे आहे आणि काही त्यांचे मेडिसिनचे बॉक्स वगैरे होते.